माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीनं बळीला रक्षाबंधन केलं, राखी बांधली आणि बळीनं लक्ष्मीला काय दिलं ह्याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. वामन भगवंतानं बळीला तीन पावलं भूमी दान मागितली आणि बळीनं ही तीन पावलं भूमी दान दिली. परंतु या वामन भगवंताने ह्या तीन पावलामध्ये एका पावलामध्ये मृत्यूलोक, दुसऱ्या पावलामध्ये स्वर्गलोक घेतला आणि तिसरा पाऊल बळीच्या मस्तकावर ठेवून बळीला पाताळात नेऊन घातलं. तेव्हा एवढं दान केलं आणि पुन्हा विष्णू भगवंतानं त्या वामन भगवंतानं बळीला विचारलेलं आहे, बळी मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे आणि तुला काय मागायचं असेल ते माग, मी तुला जे पाहिजे ते देईल. तेव्हा बळीला तेच गेलेलं राज्य परत मागता आलं असतं, परंतु बळीनं ते राज्य मागितलेलं नाही. बळीनं काय मागितलं त्या भगवंताला? बळी म्हणू लागला, देवा तुम्ही मला रोज दर्शन द्यावं, एवढीच मागणी मागितली. रोज मी घराच्या बाहेर जाताना तुमचं दर्शन करूनच मी बाहेर जावं. तेव्हा विष्णू भगवंतानं बळी पाताळात गेलेला होता, तर बळीला मयासूर दानवाकडून बावन्न दरवाजाचा मोठा महाल बांधून दिला. त्याला मुख्य सतरा दरवाजे होते आणि विष्णू भगवंत त्या बळीला रोज दर्शन देण्यासाठी त्या दरवाजामध्ये बसायचे. बळी सगळं आवरून बाहेर निघाला. ज्या दरवाजानं बळी बाहेर निघाला आहे त्या दरवाजामध्ये जाऊन उभं राहायचे आणि त्या बळीला दर्शन द्यायचे. अशा प्रकारे तीन महिने निघून गेले. इकडं लक्ष्मी आईसाहेब चिंतेत होत्या. त्यांना वाटू लागलं कुठं गेले हे पती पतिदेव विष्णू परमात्मा कुठं गेले काहीच पत्ता नाही. त्या शोध घेऊ लागल्या, परंतु त्यांना काहीच पत्ता लागेनासा झाला. तेव्हा लक्ष्मी आईसाहेबांनी नारद मुनीला पाचारण केलं. पाचारण केलं म्हणजे बोलावून घेतलं. आजच्या काळामध्ये फोन केला असं म्हणता येतं. नारद मुनीला बोलावून घेतलं आणि नारद मुनीचा आदर सत्कार करून त्यांना आसनावर बसून आपली मनाची व्यथा नारद मुनीला सांगितलेली आहे. नारद मुनीला लक्ष्मी माता म्हणू लागल्या, मुनिराज अहो आमचे मालक तीन महिने झालं कुठं गेले काहीच पत्ता नाही. तुमचं भ्रमण तिन्ही लोकांमध्ये असतं आणि ते कुठे आहेत ते तुम्हाला माहीत असतील तर त्यांचा पत्ता तुम्ही मला सांगा. तेव्हा नारद मुनी म्हणू लागले, आईसाहेब तुमचे मालक विष्णू भगवंत पाताळात आहेत म्हणले.
तेव्हा लक्ष्मी आई साहेबांनी विचारलेलं आहे, पाताळात काय करतात ते आणि कुठं राहतात ते पाताळामध्ये? तेव्हा नारद मुनींनी सांगितलं, बळीचा द्वारपाल झालेले आहेत तुमचे मालक. बळीने वामन भगवंताचं रूप विष्णूनं घेतलं तेव्हा तीन पावलं जमीन दान केली. या तीन पावलामध्ये तिन्ही लोक घेतलेले आहे विष्णूने आणि त्याची परतफेड म्हणून वरदान दिलेलं आहे बळीला त्या विष्णू परमात्म्याने. बळीला वरदान माग म्हटल्यानंतर बळीनं तुम्ही मला रोज दर्शन द्या असं म्हटल्यानंतर भगवंत त्याच्या दारामध्येच द्वारपाल म्हणून राहिले आणि रोज त्या बळीला दर्शन देतात. तेव्हा लक्ष्मी आई साहेबांना काळजी वाटू लागली, आता ह्यांना घेऊन कसं परत यावं म्हणून लक्ष्मी आई साहेब पाताळामध्ये गेल्या, बळीच्या राजवाड्यामध्ये गेल्या. त्या बावन्न दरवाजाचा जो महाल बांधून दिलेला होता विष्णू परमात्म्यानं बळीला, तिथं गेल्या. आणि तिथं जाऊ गेल्यानंतर बळीनं त्या लक्ष्मीचा आदर सत्कार केला. कोणीही लक्ष्मीचा आदर सत्कार करतो बघा. लक्ष्मी आली तर कोणालाही आनंद वाटतो, प्रसन्नता वाटते. लक्ष्मी तिथं गेलेली आहे. जिथं देव जातो तिथं लक्ष्मी येतेच. म्हणून जिथं धर्म आहे तिथं लक्ष्मी असते. जिथं धर्माची कमाई आहे तिथं लक्ष्मीची शांती समाधान असतं. आणि अधर्माची कमाई जर असेल तर तिथं अलक्ष्मी असते. लक्ष्मीच्या रूपातच येते पण अलक्ष्मी असते. आणि तिथं वाईट व्यसन, वाईट वाटा त्यांना सुचतात. म्हणून धर्मानं कमवलेली लक्ष्मी स्थिर लक्ष्मी असते, आनंद देणारी लक्ष्मी असते. आणि हा धर्म केलेला होता बळीनं म्हणून लक्ष्मीसुद्धा तिथं गेलेली आहे. आणि लक्ष्मी तिथं गेली तो दिवस श्रावण महिन्यातली पौर्णिमा होती. आणि या पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी आईसाहेबांनी एक ताट तयार केलं औक्षण करण्यासाठी म्हणून आणि बळीला ओवाळलेलं आहे. बळीला ओवाळलं आणि माझं रक्षण करण्याची जबाबदारी तुझ्यावर आहे भाऊ भैया असं म्हणून त्या लक्ष्मी आईसाहेबांनी रक्षा धागा बळीला बांधला. आणि बळीनं त्यांना विचारलेलं आहे, बहीणबाई तुझ्याकडं तर सगळंच आहे, धन संपत्ता काहीच तुला कमी नाही, तू स्वतःच लक्ष्मी आहेस, तुला काहीच कमी नाही, तर तुला मी भाऊबीजेची ओवाळणी म्हणून काय देऊ? तू मागशील ते मी देईल, कारण मला तर काहीच सुचत नाही तुला काय द्यावं, तर तू सांग तुला काय पाहिजे आणि तू माग ती ओवाळणी मी तुला देईल. तेव्हा लक्ष्मी आई साहेबांनी सांगितलं, भैया मला माझे पती परत दे, एवढीच ओवाळणी मला दे. आणि बळीने विष्णू परमात्म्याला बहिणीला दिलेलं आहे. आणि विष्णू परमात्म्याला घेऊन लक्ष्मी माता वैकुंठात आल्या, आपल्या स्थळी आल्या आणि राहू लागल्या, क्षीरसागरामध्ये आनंदानं राहू लागलेल्या आहेत. अशा प्रकारे हे रक्षा धागा प्रथमतः लक्ष्मीनं बळीराजाला बांधला आणि त्यावेळेसपासून याला आपल्या भावाला राखी बांधून रक्षण करण्याचं त्याला जबाबदारी द्यावी, रक्षण करण्याची मागणी मागावी. ओवाळणी म्हणजेच माझं रक्षण कर असं म्हणून हे रक्षा धागा आपण बांधतो आणि बांधावा सुद्धा. माझी जर माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि प्रथम व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा.